बंजारा समाजेरो हरित क्रांतिर प्रणेता देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब आणि आजेर दुकेरमाई सामील भेवाळ सई सगासेण गणगोसे सोळई भाई ओसेच प्रकारे वाळकी तांडा तांडेर नायक कारभारी सरपंच पोलीस पाटील तंटामुक्ती अध्यक्ष ग्रामवासी असे याडीबाप भाई और बहनों, याच साठी केलासे अठ्ठास शेवटचा दिवस हा गोड व्हावा. जेन याडी करताना केरेचा आज તમારે हमारे माहिती स्वर्गीय दुर्गाबाई धनसिंग चव्हाण इंदून देवाज्ञा भेगी आणि बोरे भगवान सेवा भाया याडी मर्यामा भगवान रामराव बापू ओरे आत्मांची शांती मळ आत्रीज ईश्वर चरणी प्रार्थना करूचू. आणि आता जे आजेर कार्यक्रम आमंत्रित करेवाळो हमारो मधुकर जाधव साहेब खूप कनेर जिवाळा रेर बाद आज जेन याडीकरण केरेचा जेन बापकरण केरेचा जेरे पेट जन्मली देचा नाडी नाडी माहिती जे याडी दूध तयार किती उ दूध पिदेचा अन वोरो परत फेड आज भजनेर माध्यमे माहिती करेलच की जेने करताना याडी कुणच भा आणि याडीर महत्व काहीच वोरे सर्व आजेरो नामदानेर कार्यक्रमच भाग्यवंता घरी भजन कीर्तन त्याची वाट पाय रघुनंदन करताना आज भगवान प्रार्थनाच की आई भी हमारी याडी रे आत्मांची शांती मळ हीच ईश्वर चरणी प्रार्थना करूचू. आणि आगेर नानक्यास कार्यक्रम समजावचू. आयवाळा हमार ये भजनेर हमारे तांडेरो अमरसिंग महाराज, फत्तू महाराज, धनु महाराज आणि मग सुद्धा गायवाळो देवीचंद महाराज आणि मारे नंतर गायवाळो सुद्धा जी एक ज्ञानेश्वर महाराज सच. तो आतराज बोलतो हो प्यारे भाईयो, जीवनेरे मई ये तमने पर हमने पर संकट आए वाळूच आणि येनच एकमेकाला सहाय्य करू अवघे धरू सुपंत. तो ओरे करता आज चव्हाण परिवारेर दुखेरमाई सामील भेवाळा सही सगासेण गणगोत से भाईपणानं आज वो याडीरे आत्मांची शांती मळ हीच ईश्वरचरणी भगवान सेवा भाया प्रार्थना करू छु. माऊली सेवालाल भगवान की जय, ज्वालामुखी जगदंबा देवी की जय, गुरुदेव तपस्वी रामराव महाराज की, देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय.
जय देवी की जय, महाराज की जय, नाईक की जय, सब संतन की जय.
बोलो रे भाई सब संतन की जय.
या देवी सर्वभूतेषु संस्थित रूपेण संस्थिता। नमतस्यै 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 नमो नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सद्गुरुनाथ महाराज
की जय।
बलाऊ धदावाळी माओ तो ना हाक मारू विना वाळी माओ यारी मीना वजाती भजन मयादो हे ए बोरावाळी माओ हा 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 तो ना हाक मारू जलमेवाळी माओ जलमेवाळी जलम दे थाने दुनिया बताई रे ए गुरुरी मारी माओ राम राया थांब रे भिया, मी नाही बोलत माझ्या बळे सखा वाचा भगवंताची.
हा
एसे खेळवर हातेरच
जरूर छ.
जलमणो वर हातेम,
हा काय वेगो शांत रो या.
मरणो वर हातेम,
हा
ऊज जलम लावचन ऊज महाराज वे ना.
शाबास वरे हातेम खेळ तसे
आणि या थोडासे एक दनेर खेळे रे मै अरविंद सुभाष राठोड रेवाळो पुणे हमारे याडीरो पोतो ओरे समुती एकावन्न रुपया देणगी मळी. धन्यवाद धन्यवाद. सगुणाच्या आधी
निर्गुणाच्या मध्ये
भजन ते आधी कोण केले?
वा
सगुणाच्या आधी
निर्गुणाच्या मध्ये
भजन ते आधी फक्त दोन माणसाने केले.
शाबास.
आणि वद्दी मन क्या कोणच बा वरसारू भजन भजनेर अक्षर तीन
कोणा स्वर सारू भजन हा भजन अक्षर तीनच पण अर्थ वेगळोच.
वा अर्थ वेगळो भिया.
हा भजने नामच भजन तीन अक्षरे नामच. भ म्हणजे भगवानेरो, ज म्हणजे जगे सारू, न म्हणजे नरदेरो विचार.
भ म्हणजे भगवानेर अन वर नाम भजन
भजन असो आज महाराज भजन भेवाळोच.
म्हणजे
और सारू तीन महाराज आहेच.
कोणस कोणस
हा धनुराव,
काय धनुराव.
फत्तूराव, देवीचंद्राव.
वा
आप केरो साधाचं डावन, केरो बडच भावन, केरो तावच ताव को.
वा कारण जीवने रे माई हित करन जायचं तमने ना हमने नो भगवान सेवा भयान नानक्या स्टुकेर माई बलान कार्यक्रम सुरुवात करा भिया.
हा हा
कारण वो सेवा भयान प्रार्थना करेल छे जेन निर्माण करे वाली याडी छ वो याडी पर पोरा गडे जगदंबा भवानी याडी पोरा गडे जगदंबा भवानी याडी.
वा हाव
ए भिया पोरा गडे जगदंबा भवानी याडी. कशान बलारेचा
पोरागडेरी जगदंबा भवानी,
याडिया जोनिया जोनिया
उमरी गडेरी सामकायाडी.
आजोनी आजोनी
हमारो शिवराम धनसिंग चौहान ये हमारे भिया सामती सुद्धा चालू विषय पर एक से एक रुपया देणगी मळी. धन्यवाद धन्यवाद. हमारे याडीरो नानक्या बेटा करण भिया बलाय सेवा भायान बलाय गोरमाटी पण बलाय कना
हा शाबास. कन्ना जना संकट पडत जना.
हमेर याडी मर्यामान बलारेचा पण बलारेचा कना ये पर थोड़ा से अभ्यास करन देखो.
हा शांत रो बेस बापू बेस.
पोरा गडे जगदंबा भवानी
भवानी
बलाव आणि देव आहे सारूच पण बलावळ वसो चावच
हाव आवच सेवा भाया वर घर सेवा भाया आवच आणि याडीन बाप घरचा आवच.
जना सेवा भाया आवच
बाप भीमा नायक सरीको चावच, याडी धर्मानी सरीक चावच आणि वर घर सेवा भाया आवच, पण याडी बाप घरच चावच.
पच हमार बाप घरात रे ज्ञानेश्वर भी आणि याडी
कच्च घर बाप हमार बियर बारे में टीव्ही सिरियल कन ठाले घरे काही मरे नाही काही सेवा भाया महाराज आहे नाही.
वा आयवाळोच काही वर सारू
हा ओन बलावाळेर गरज
वन बलावर गरज.
पण सेवा भायान बलावचा कन्ना हम
शाबास. हम सेवा भान बलावचा कन्ना.
जना पंधरा दनेर झडी चालत जन्ना.
वा
हम सेवा भायान बलावचा कन्ना
हम सेवा भान बलावचा कन्ना.
वावरेम जागली जावचा वाघ बोलच जन्ना. हम सेवा भायान बलावचा कन्ना बलावचा कन्ना मोठ छोरी सगाई भेनी जन्ना
शाबास. बलावचा कन्ना. आज ये हम बापून बलावचा कन्ना.
कन्ना जना बोर्डिंग डिलेवरी ले जावचा
मारा सेवा भान बलावचा कन्ना.
कन्ना जना भजन पिसा भेनी जन्ना.
कोणी रे भिया?
बलाव हर घड़ी बलाव सुखे में दुखे में और कन सेवा भाया.
हा. बलाव सेवा भाई आहे सारूच छ पडवण बलाय वाळो ओसो चावच बाबू बलाय कोण?
हा शाबास. ओसो महाराज चावचा वो आवच. हा
राजा दोरी बापून बलायो
ए हा
हा भैया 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 भैया.
हरा
पाणी माहिती ना बलगायो
हा
वसो भगत तो न बलावाय मार्या मायारी आदो
आजो दे
जगत बा भवानी हरी आयो.
भवानी आजो आजो
हा તમને વાટી આવી મજાકેર વિષય છે નહીં.
हा
हम जो कोण भजनेम सेवा भान बलाय तिन्ही भेन आणि सेवा भान ग्रामपंचायत बलाय
हावडी हा हावडी अत्रा बदल.
काय साधा मूर्ती छे.
हा और सामू देखो भैया एवढी देख एवढी देख अमेरिकन कटिंग कराना आयची ये काय कमी कोणी रवर कन स सव्वीस एकर जमीन र का काय जिल करी कन सव्वीस एकर जमीन चार गडी बाया र दी बळदेर जोडी र चार भेसी र डोल डोल लाखेर चाळीस लिटर दूध जावेर हटेले रोज.
वा हे काय कमी कोण रा कत्री एकर वा समर्थ हटेले.
हा पाच किलो चांदी तो वर भाई पेरणी रोज ती बाई वेटर दस वीस लाखेर शावकारी करतो तो.
वा
पण पण आत्रा सुखी संसार आचो कोण दिसाय तांडेवाळे तांडेवाळे ना आत्रा सुखी संसार आचो कोण दिसाय.
शाबास. काय काय किदे भाऊ तांडेवाळ?
ओन ग्रामपंचायतीवर फारम नाकेल लगाडे
वा अब लगाडे तो लगाडे.
निशाणी दिने बा बॅट बॅट असो तांडो मारो चाट.
वा
सव्वीस एकरी चलगी भेसी कालेन वेचो परमेदन बाराशे रुपये मोटर गाणं मेलोस पाणी रन मारलार भजन ठोकरच आजोनी आजोनी तारो देखनी.
वो फसाय के लाग.
हा
वा
ओरी बी ओरसामू देखो भ्या तिकडे पाय तिकडे पाय तिकडे पाय ना. क
वन काही मत करे बी, एक तो आपणी बात कळे नहीं हो ना.
हा कटिंग कुठे केली तू? कटिंग भोकरले ते जोकर कटिंग करणारा कोण होता तो आला मेला का? मस्त आहे तो केस शाहरुख खान सारखेच आहे म्हणलं. हा एवढी डोळे जेम सोयाबीन छन एवढी छन म्हणजे माहेर घलडान चालू काही.
वा
इकडे लक्ष ठेव गोरमाटी भजनाकडे.
कारण जीवण्याम अभिमान चाले नाही भिया, जीवण्याम गर्व चाले नाही.
हा वा चालेल.
राजा जुरी नानक्यास मुंड्याती भगवान सेवा भयान बलाय मार नाव डुबरीच बापू तो नाणू लागच आणि धोको देणू लागच.
हा शाबास जरूर.
आजी सेवा भया बलाय कत बलाय याडी मर्यामान जगदालीन तांडो ढाळो
हा हा
ए हा हला हाडी वा
वो थोडा ठिकाण्या मुंडो काळो
ए भिया
वो चिंगऱ्याने आगारा दिनी भवानी हरिया गो ओ आगडे जगदंबा भवानी हरिया. हा हा आपण देवेलार कोण लागे भाऊ का नाही?
हा
गोरमाटी देवेलार कोण लागो?
लागो कोणी.
આપણો ઇતિહાસ સહી हमार लार देव लागे, गोरमाटी लार देव लागे, पण देव गोरमाटी लार कोणी गो?
हा ही આપણો इतिहास सांभळो.
हा मनक्या ई मनक्या देवेलार कोणी गो, देव તમારે लार आमेलेच.
हा
पण अब हम देव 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 करते हिंडरेचा
फर्रेचा केनी मळो देव
दिखाय क्या नहीं?
खाव नी दस एक हजार रुपया दिनो खतेन कमी आरे एंट्री फवारान कमी आरे दिनो का नाही? ओय तुले देशला काय नळदोय देव. हम्म
उद्या दिसते का?
गोरमाटी भजनाकडे लक्ष ठेव जा. एवढ दिवस एवढा दिवस भजनाला राहून तुला गोरमाटी येत नाही, मग लक्ष ठेवायचं. तो चार पाच दिवसाचाच गोरमाटी शिकतो. तू सळोई खात जाय, सळोई
हे वा
सळोई खात जाय झपाटून. ते कृषी केंद्रात भेटते सळोई. मीरा एकाहत्तर सळोई दे म्हणा, नव्वद रुपयाची पुडी आहे ते गिलासात घोळ.
हे
हे ते जाय आपल्याला तरी पाप चालला नाही. मी नाही तो हातान जाईन तू घे. मला काय आलं घालतं माती जाधव साहेबाला बोलावतं काय तिथं.
और दिचार का साल रे गेच कारण हमार चालू विषय पर बसंत राठोड ब्रह्मेश्वर वीस रुपया, भाऊराव राठोड कंचली वीस रुपया, परमेश्वर नंदू जाधव वाळकी और सामू दस रुपया, सखाराम राठोड कंचली और सामुती दस रुपया, प्रकाश राठोड का कमारवाडी और कामरवाडी और सामू सुद्धा दस रुपया, ओंदूर सातोसात साहित्य आदित्य प्रकाश चव्हाण वाळकी और सामुती एकावन्न रुपया देणगी मिळाली, धन्यवाद.
शेर शेवटीच करते ते लखन रका तू रेडी.
संदीप सुभाष राठोड याडीरो पोतो ओरे सामुती सुद्धा
हा
एकशे एक रुपया देणगी मिळाली, धन्यवाद धन्यवाद. चालू विषय सुरुवात हानू का केरेचा भिया की जेने करतानी आपुल्या हितासे जो जागता
वा धन्य माता पिता तयाची या.
बेटा चार आणि बेटी तीन,
हा वा
आवडा परिवारे माहिती याडी जाय बाळा.
याडी छोडन चली गी. ओन संदेश आवगो, ओन बलाणो आवगो, एकदम सेन बलाणो आय वाळोच.
ज्ञानेश्वर भिया अरे ई काही आवडा काही
हा साधा काम छे नी.
कार्यक्रम रकाई भिया, परंतु एक प्रेमेती एके जबानेती
हा जी जिवाळा देखताना यात्रा भला मंडळ आवगे.
जिवाळा देखतानी जिवाळा देखन भाऊ एकच मनक्या जाधव साहेबेर जिवाळा लागो
हा एकच मनक्यार जिवाळा उ जाधव साहेब और नामे प्राय लांडच छुटी तीन गाडी आन बेटी तुम्हारे मंदिर एक लाग गई.
हावर अन्नीरा भजने पुरताच कोणी हमार कन बकम साहेबच ढेर,
हा केवाळो एकलो. हा हा बरेचसे हमारे पर्सनालिटी काम साहेब एकन जावत मोठे मोठे.
पण खरो ये साहेबश्री जिवाळा हम देखे कोणी करतानी ना आतायर काम पडो.
हा वाह
आजेर कार्यक्रम नाही तर ही हमारो साहेबच आणि वो येरपेक्षा थोडासे वो काय कसं नाही ट्रॉफिक वाळो वोरी कार्यक्रम आजे रोज र, पण वोरेपेक्षा हमने ने जाधव साहेब मतवेरो र जिवाळा जास्तीच भाऊ.
हा शाबास. हा जिवाळा जास्तच बरोबर सर. वन संत के प्रेम घ्यावा प्रेम द्यावा हाची जगाचा विसावा.
शाबास.
हा जना खायर वक्ती हमारी याडी चली गई.
करण <coughs> चली गी भाऊ
जातो जातो अन बाजे रेट वतारना के चारी वडी ती बेटा बेस गे, बोडी बेस गे, सही सगाशण बेस गे.
से बेटे हेरे तीन जमाई बेस गे भाऊ नात्या पोत गणगो से बेटेच
आणि वो याडीने चौदा करोड ये मेर फोन ले नाहीच.
वा काय नेसी आवगिन याडी चाल कर तयारी
तयारी कर तार वेळ वेगी टाइम वेगो. चौदा करोड ये मेर फौज केरी डोकरीन. जना सही सगारे सगासळे सामू डोकरी देखरीच,
आणि याडी केरीचो भगवाने न
बे बेटा सामू देखरीच, बोडी सामू देखरीच, छोरी सामू देखरीच, जमाई सामू देखरीच, पोती पोते सामू देखरीच.
अन केरीच याडी आ भी
हा याडी स्वर्गे ती आयो ए संदेश,
बलाणो आयो रामेरो
याडी
स्वर्गेती आयो ए संदेश बलाणो आयो रामेरो
एक मिनिट दे द मारे बेटा ती बोलू तू.
बाबा
एक मिनिट दे द मारे बेटा ती बोलू तू.
हा
भाई भाई आचेरी जो समजाना के तू तू मारो.
मारो बलालो आयो रामेरो काका स्वर्गेती आयो रे साले
ए
बलालो आयो रामेरो
हा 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 एक मिनिट दे द मारे बेटा ती बोलू तू. हे भगवान परमात्मा
शाबास. फक्त एक मिनिट.
बाप चलो गो.
याडी मांगरीच एक मिनिट.
छो सात वर्ष हेगे बाप चलो गो. मग याडी करतानी रखवाळ किती मार बालबचियार मार बेटार मार बोडीर. भगवान फक्त एक मिनिट the बेटा मग शेवटेर वेळ अंत काळे पर तमने बात कुचू ओतरी बात ध्यान प्रकार चारी भाई टकमक कान खोलतानी नाकी बगाडन याडी सामू देखेल लगे या बोल.
एक मिनिट दे द मारे बेटा ती बोलू चूक.
वा
तम भाई भाई मा आचेरी जो समजाना के चू मारो.
मारो बलालो आयो रामेरो
भिया स्वर्गती आयो रे
आयो रे साले बलालो आयो रामेरो
दी मिनिट देता मारे बोडी ती बोलू तू.
बाबा
याडी केन लगी बेटा भाई भाई एकमते तिरीजो तमार भेनेर आरो हे एकोणीस तारीख रक्षाबंधनेर वदन मार छोरी मार घरे ताणी आहे वाढ याडी तू बाटी खालदी काही पाणी पिलदी काही करण विचारे वाढ परंतु काळाच्या उडी पडेल बा जेव्हा अन सोडवे ना तेव्हा माय बाप. एकोणतीस सात दोन हजार चोवीस यांनी याडी निधन वेहरबाद दी मिनिट दे मारे बेटी ती बोलू तू.
वा वा.
रसाळी दवाळी रेगी भी तो
माफी मागालू चू
मारो बलालो आयो रामेरो
भिया
आयो रे साले
वा वा
बलालो आयो रामेरो
हाव दी मिनिट दे द मारे बेटी ती बोलू तू.
वा.
बेटा जर तमार बाहेर अडी अडचणेर कार माहिती तमार रसाळी दवाळी रेगी भी तो आज जन आई बापा बिना मनुष्या भिकारी स्वामी तिन्ही जगाचा
आई बाप आवीने भिकारी.
भिया.
हा
शेवटी तिसरो संदेश मागी तीन मिनिटेर याडी केरसारू मागी.
हाव हावडी
हा तीन मिनिट मागेर बाद तीन मिनिट देता मारे बोडी ती बोलू तू.
बाबा हा हा
चार बोडी ती याडी चार मिनिट हो भगवाने कंती मांगी.
हावने
चार मिनिट दे द मारे बोडी ती बोलू तू.
वा
जटाणी दरवाणी तमयाची रीजो समजा के तू मारो.
नाके दुसु मारो बलालो आयो रामेरो यारी स्वर्गेती आयो सादे
हा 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 बलारो
बलालो आयो रामेरो.
हाव. ज्ञानेश्वर भिया कुणसी पोतीम चरे कुणसे गातार माई छरे हमारी याडी शिकवण दिने हमार बाप शिकवण दिनो जोको.
हा हा
चार मिनिट दे मारे
बोडी ती बोलू चूक.
ए बेटा तम जटाणी दरवाणी आची जो.
हा आचारी समजाना के दू मारो बाओ बलानो आयो रामेरो.
अरे जसे प्रकारे राजा दशरथेर चार बोडी रो असे प्रकारे जटाणी दरवाणी एकमेकेर मान सन्मान तिरीजो. तमारे एक तीन नणद छ एंदून याडी आणि बापना आठवण आहे आतरी अपेक्षा रकाडजो उंदाडी याडी आत्मान शांती मळे वाळचो वत्रात कोणी भिया.
हा
चार मिनिट मागे आप याडी शेवटेर. अरे चार मिनिट दे मारे वस्ती बोलू तू.
ए भिया हा
चार मिनिट दे मारे वस्ती बोलू तू.
हा
हमार वसंतलाल सिंग चव्हाण रेवाळो करंजवाडा वर सामुती एक से एक रुपया देणगी धन्यवाद.
चार मिनिट मिनिट चार मिनिट दे द मारे वस्ती ती बोलू तू.
भूली चुकी वेगी असन माफी मागालू तू मारो.
बलालो आयो रामेरो यारी स्वर्गेती आयो सादे
हा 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 वा मेरे भाई.
बलालो आयो रामेरो.
हाव. अरे जे वस्ती रे माहित तमा हम जन्मे नायचा और सारू याडी चार मिनिट मागी भगवान તમારે વસ્તીવાડી રે માઈ મારકંતી કળત ન કળત એકાંતી દુઃખેર શબ્દ જર આવગોવ્ય તો મન માફી કરજો મઈ વસ્તી છોડતાણી જારી છું યાડી હાનું ભગવાને કેરી છે.
हा
आणि असे प्रकारे ती शेवटे टुक केरीच.
हा
कहत कबीरा सुन भाई साधू दुनिया भई दीवानी.
वा वा हा
कहत कबीरा सुन भाई साधू दुनिया भई दीवानी. अरे माँ बाप तो दोनों गए आंखों में है पानी मारो.
बलालो आयो रामेरो काका स्वर्गेती आयो सादे बलाणो आयो रामेरो, बलाणो आयो रामेरो।
हाव आज एक जाधव साहेब कोणी पण तिन्ही जमाई भिया याडीमाई आणि सासूम काही बदल रकाडे.
हाव
जसो तीन बेटी तीन जमाई चार बेटा आणि चार बोडी एरमाई बदल काही वाटतो काहीच कोणी.
हाव काहीच कोणी. हा
कारण कहा एकमेकाला सहाय्य करू.
अवघे धरू सुपंत.
अरे हमच कोणी जेन बंजारा रोड डॉन करतानी कचे जे बंजाराना आजे ताणी हम येर ये स्टेटर वो स्टेट जर फर्रेव्या तो हमार प्रेम मामा दिनेश जाधव साहेब ये सुद्धा पण हमार जाधव साहेब नकार दिने कोणी भिया.
हा शाबास. हाव शाबास. आवडे.
हा की भा जाधव साहेब आरेचा ढेर डायरेक्ट आरेचा करण के ना के यन के प्रेम आणि इच जिवाळा.
हा शाबास. हाव
नाहीतर तमेन मालमचो मशीनर किंमत काहीची भजन्यावर किंमत काहीच पण वर मुंड्यांग हम झिरो भेगे झिरो.
हाव शाबास.
हा दीदी झिरो मारली then कसं बेस घे.
हाव सवार समजे તમે हिशोब काही.
पण असं मंडळी वर काही छे भिया. कारण का वर हाते हम देरीच देरीच भेना.
हा जरूर. वा ओनच के जीवाळो.
एकदम नानकीस वात हरदाव की मन તમને के दूचू.
हा
आतरा भजन बोल रो हजारो लोक सांभळे ना आणि मार घरेरच बाई मार बात सांभळे ना.
शाबास. हा काय गरज छे निकला भजन छोड.
विश्वास विषय के परच भिया
हा वा
लेणू देणू पर वर हातेम लेणूच
हाव आणि भगवान राहते देणो छ આપણે.
वरच हातेम देणूच आय बाईन गर्व हड के लागो
हाव वा भजन छोड.
ब्रह्मचारी गोरु मतो जन्मा लीजो ने बाप सूरधनी जाया
वा
जाया वोत मुरत जाय
वता. हा हा दर्शन दे जाया वता.
वत परशण वेदाय
वा मेरे भाई वा वा सतेरो गालवा
गोळे देवळे रे
हाग पडरी रे मारे बाबा लाले.
आरो हो रे
अब जगदंबा कळा फैलाई
जगदंबा कळा फेलाई
सोई भेने न कन बलाई
सोई बेने न कन बलाई
कालिया कुंडे मया स्नान बनाई
ए कालिया कुंडे मया स्नान बनाई
कार मेलेरी गोळी बनाई.
ए चाल मेलेरी गोळी बनाई
हा गोळी दिनी भीमान मेरे. गोळी दिनी रे भीमान. जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा, जय नाईक साहेब.